सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोमवारी सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली. अहमदाबादमधील सौदा बाजारात सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम मागे 96,340 रुपयांच्या ऐतिहासिक पातळीवर गेलेला आहे. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याचा भाव प्रति 10 ग्रॅम 93,745वर बंद झाला. त्याचवेळी आंतरराष्ट्रीय बाजारात सकाळी 11 वाजेपर्यंत सोन्याचा दर प्रति औंस 3,226.73 डॉलरवर होता. जानेवारी ते मार्च 2025 या पहिल्या तिमाहीत सोन्याच्या भावात 15 टक्केहून अधिक वाढ झाली. दरम्यानच्या काळात भावात थोडीशी घट झाली असली तरी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नवीन कर जाहीर केल्यानंतर बाजारात पुन्हा अनिश्चितता वाढलेली आहे. मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसचे वरिष्ठ विश्लेषक मानव मोदी म्हणाले की, सोन्याच्या भावात सध्याची वाढ भूराजकीय तणाव, केंद्रीय बँकांकडून होणारी खरेदी आणि जागतिक आर्थिक धोरणांबाबतची अनिश्चितता यामुळे झालेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.